हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, savitrakhadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी आज बाहेर निघालेलं आहे. तर बाहेर कशासाठी निघाले तुम्हाला पुढे समजेलच, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, तर इथे ना आता मी जस्ट रेडी वगैरे झाले, शौर्यलाही रेडी केलं आणि आता आम्ही निघालेलो आहे बाईकवरती. तर आता ना 4:45 वाजलेले आहेत सायंकाळच्या. तर आता आम्ही निघालेलो आहे. खरं खूप म्हणजे खूप खास आहे बरं का. तर म्हटलं आता चला चाललेलं आहे तर थोडंसं शूट घेऊया. आणि मी बाईकवरती काही जास्तीचं शूट घेत नाही आहे, थोडासाच मी इथं ना थोडा म्हणजे थोडा शूट केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकते जस्ट आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहे आपल्या सिद्धेश्वर मंदिराच्या जवळ. तर सिद्धेश्वरचं मंदिर आहे राईट साईडला आहे आणि हे लेफ्ट साईडला नवीन आलेलं आहे बरं का. हे लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटी म्हणजे kilbil pradhrshn म्हणून इथे मांडण्यात आलेलं आहे. तर याच वर्षी हे मांडणी केलेलं आहे आणि खूप छान बरं का हे प्रदर्शनास आणलेलं आहे. तर म्हटलं आता चला छानपैकी ते मी आतमध्ये एंट्री केलो आणि 30-30 रुपयाचा ह्याला चार्ज होता. आणि असं म्हटलं आम्ही तिघांना 30-30 रुपये देऊन चार्ज देऊन ना हे आम्ही खास पाहण्यासाठी आलेलो आहे, कारण लहान मुलांसाठी ना हे खूप छान अशी ॲक्टिव्हिटी बनवलेली आहे. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता सर्वच असे ना प्राणी वगैरे त्यांनी इथे मांडणी केली होती. आणि कुठल्या प्राण्यांना काय म्हणतात हे सर्व ना शौर्यला त्या मॅडम विचारत होत्या. पण इथे म्युझिक वगैरे लावल्यामुळे ना मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि शौर्यला त्यांनी नाव वगैरे विचारत होते, कुठल्या स्कूलमध्ये जातो, असं तसं त्यांचं बोलणं चालू होतं. पण डिरेक्टली ना मी जर तसं ठेवलं असतं तर हा व्हिडिओ खूपच छान झाला असता, पण मला म्युझिकमुळे ना तो म्यूट करावा लागलेला आहे. तर इथे खूप छान ना सर्व आपल्या घरातलेपासून ते ना सर्वच असं आपले मसालेदार पदार्थ. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता सुपारी, काजू, बदाम जे काही आहे ना ते इथे त्या ॲक्टिव्हिटीमध्ये मांडलं होतं. आणि मुलांना ते म्हणजे एक नवीन जे काही आपल्या मुलांना माहिती नसतं की कशाला काय म्हणतात, कुठल्या वस्तूला काय म्हणतात, कुठल्या भाज्या, कुठल्या फळं, सर्वच इथे ना ती मांडणी केली होती. आणि खूप छान इथे ना ॲक्टिव्हिटी होती. आणि इथे ना सर्व ना आपल्या मॅथ्समधलं ट्रायंगल, ओवेल वगैरे, हर्ट्स, स्क्वेअर वगैरे ते मांडणी केले होते. आणि शौर्यना खूप छान सांगत होता बरं का, शौर्यला ऑलरेडी येत होतंच. आणि ते बघा खूप छान येते ना, तुम्हाला मी थोडंसं शूट दाखवते पाठीमागच्या साईडचं वगैरे. शौर्य आहे इकडं राईट साईडला आहे. तर इथे बघा खूप छान एवढी मांडणी केली होती आणि इतकं जबरदस्त फक्त लहान मुलांसाठीच kilbil pradhrshनमधून. तर 13 तारखेला चालू झालेलं हे kilbil pradhrshn ना 26 जानेवारीपर्यंत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मगजबी, चारोळी, भोपळ्याच्या बिया, भुईमुगाच्या बिया आणि सूर्यफूलच्या बिया सर्वच असे ना आपल्या भोपळ्याच्या बिया वगैरे सर्वच इथे मांडणी केली होती. आणि ते सर्व मुलांना माहिती पाहिजे यासाठी ना त्यांनी मांडणी केली होती. आणि लहान मुलांना कसं की कुठल्याही असं माहिती नसते कुठली बी काय आहे काय नाही, सर्वच इथे ना मांडणी केलेली आहे. तर याच वर्षी हे नवीन आलं होतं, म्हटलं आता चला खूप छान आहे आता ना हे kilbil pradhrshn पाहू लागलेलं आहे. आणि ते छान मॅडम अलाउन्स वगैरे करत होत्या.
आणि म्युझिक तर इतकं भारी म्युझिक लावले होतं ना, पण मी इथे तुम्हाला ऐकू असं म्हणजे मूट केलेला आहे पूर्ण तो आवाज. आणि इथे ना मी शौर्यला सर्व आपल्या घरातल्या डाळी वगैरे, मूग, मटकी, हरभरा जे काही होतं ना त्याला इथं आहो त्याला सांगत होते. मी थोडासा शूट घेतला कारण त्याचं लक्ष होतं फक्त ना पझल वगैरे तिकडे बनवायचं आहे, ॲक्टिव्हिटी तिकडे त्याचं लक्ष होतं. मी शौर्यला विचारत होते, गहू, ज्वारी सर्वच अशी त्यांनी मांडणी केली होती. सर्वच आपले धान्य, कडधान्य वगैरे सर्वच इथं मांडणी केलेली होती. कारण मुलांचं आकर्षित व्हायला पाहिजे आणि कुठल्याला काही म्हटलं पाहिजे हे पण मुलांना माहिती नसतं, म्हणून खूप छान त्यांनी ना इथे प्रदर्शन आणलं होतं. आणि इथे ना मीठ, गूळ, साखर, तिखट सर्वच पदार्थ इथे ठेवले होते, आपले मसालेदार पदार्थ. आणि हे मॅडम विचारत होते बरं का शौर्यला की कशी आहे याची चव. आणि मुलांना सर्वच चव पण कळली पाहिजे. मिठाची चव कशी असते, मधाची चव कशी असते, चिंच, गूळ सर्वच ह्या मॅडमना शौर्यला विचारत होते, हे काय आहे आणि हे कसं लागतं, याची टेस्ट कशी आहे. आणि शौर्यांना खूप छान सांगत होतं बरं का. आणि ते मी त्याला शौर्यला दाखवत होतं, मध आहे म्हणून हनीबी, आणि ते चिंच आहे आणि चिंचाची चव कशी असते शौर्य खूप छान आहे ना सांगत होता. आणि ते ना ह्या मॅडमनी शौर्यला पझल वगैरे बनवायला सांगितलं, तरी ते ना शौर्य खूप म्हणजे खूप असं ना <laughs> त्याला आवडतं बरं का. असलं लहान मुलांना कसं काहीतरी असं बनवणं, मोडणं, तोडणं हे करायला खूप आवडतं. आणि त्यातला एक पण एक शौर्य आहे. आणि इथे ना शौर्यला ना त्या मॅडमनी शूजला लेस वगैरे कशी बांधायची ना ते त्यांनी शिकवत होते. कारण तू स्कूलला जातो ना, तुला स्वतःचे लेस बांधता येतात, असं तसं ते मॅडमचं त्याला शिकवणं चालू होतं. शौर्यने खूप छान इथे ना शूज वगैरे म्हणजे लेस वगैरे बांधले शूजचे आणि ते पझल बनवत होते ॲनिमल्स आणि एलिफंटचं वगैरे. आणि नंतर ना त्यांनी पार्ट्स ऑफ the बॉडीचंही शौर्यने खूप छान ना त्यांनी पूर्णपणे ना तो रेडी म्हणजे बनवलेला आहे. त्याचे छोटे छोटे असे कप्पे होते, तर त्याला कसं बनवायचं होतं की पझल जसं होतं ना ते त्याला बनवताना थोडंसं जड जायचं. आणि इथे बघा तुम्ही याला दाखवते मी जवळून, हे लॉयन आहे. लॉयनची पण खूप छान ॲक्टिव्हिटी बनवली होती शौर्यने, बरोबर जशी आहे ना तशीच बनवली आहे. आणि इथे ना सर्व फ्रूट्स होत्या आणि कशाला काय म्हणतात हे शौर्य मला इथे ना पूर्ण वाचून दाखवत होता. अंजीर, पपई, इंग्लिशमध्ये स्पेलिंग म्हणायचं आणि नंतर इथे मराठीमध्ये पण लिहिलेलं, तो खूप छान वाचून दाखवत होता. नाही म्हटलं तरी आम्हाला नाही तर बराच वेळ 2 तास तरी गेले बरं का. आणि शौर्यला हे पायनॅपल खूप आवडतं म्हणून लगेच पायनॅपल आहे मम्मा. आणि हे सर्वच फळं इथे ना ठेवले होते, बनाना सर्वच तुम्हाला इथे दिसतच असेल व्हिडिओमध्ये.
आणि शौर्यांना सर्वच फळं शौर्याला माहिती होती, कारण घरी पण चार्ट आहे ना शौर्यचा, मग त्याला सर्वच नावं येत होते. कलिंगड आहे मम्मा, वॉटरमेलन वगैरे तो सर्वच इंग्लिशमध्ये सांगत होता. आणि ते बघा सर्व ना विविध देशाचे वगैरे चलनं वगैरे इथं होते. आणि मी तिथंही थोडासा शूट केला. आणि ते बरेच लोकांना हे बघत होते. आणि जुन्या काळातील म्हणजे कॅमेरा होत आहेत ना, ते जुने कशा होत्या आणि आत्तापर्यंतचे कसे कॅमेरा आहेत ना, इथे सर्व त्याची मांडणी केली होती कॅमेऱ्याची. जुन्यामध्ये म्हणजे जुन्या काळातले कसे कॅमेरा होते, त्याच्यानंतर कशी त्याची उत्पत्ती झाली, परत त्याच्यानंतर परत कसं नवीन कुठलं निर्माण झालं, ते तेव्हापर्यंत जुन्या काळापासून ते आत्तापर्यंत ना सर्वच इथे कॅमेऱ्याची मांडणी केली होती. मग शौर्यला प्रश्न पडला होता की मम्मा हे कसं आहे कॅमेरा, हे कधीचं आहे. तो स्कूलमधला मुलगा तो शौर्यलाही सांगत होता बरं का. आणि त्यांना खूप जण असे टीचर्स होते की मार्गदर्शन करायला लहान मुलांना. आणि ते सिल्वर वगैरे जे काही होते सर्वच मांडणी केली होती. आणि इथे बघा तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये छोटे छोटे असे दगडं होते, गारगोटी, काळे दगड वगैरे असं छान अशी मांडणी केली होती. आणि लहान मुलांना कसं हे बघायला म्हणजे खूप आवडतं ना kilbil pradhrshn, म्हणून त्यांनी त्यांना खूप म्हणजे खूप खास पद्धतीने आपल्या सोलापूरमध्ये ना आलेलं आहे. तर आम्ही म्हटलं पहिल्यांदा ना तो सोलापूरचा गड्डा पाहण्यापेक्षा ना हा kilbil pradhrshn पाहून येऊया. आणि विविध देशाची चलनं, नोटा वगैरे सर्वच इथे मांडणी होती. आणि इथे ना जुन्या म्हणजे नाण्या वगैरे होत्या, 8 आणे पैसे काय 4 आणे पैसे वगैरे ते तुम्ही समजून घ्या, मला जेवढं माहिती मी तेवढंच तुमच्या. तर हे ना प्रदर्शन ना खूप छान होतं बरं का, kilbil pradhrshn. तर लहान मुलांच्या बौद्धिक आणि त्यांच्या कौशल्यिक आणि ज्ञानात भर पडावी म्हणून ना त्यांनी हा खूप छान असा हा उपक्रम इथे राबवलेला आहे kilbil pradhrshn म्हणून. आणि इथे नवा हार्मोनियम होते, वाजपेटी वगैरे खूप छान होतं. म्हणजे आपल्या काय म्हणतात गिटार आणि सर्वच इथे वाद्य साहित्य इथं त्यांनी ठेवलं होतं. आणि इतकं भारी वाटतं ना मुलांना, त्याचं आकर्षण झालं बरं का. आणि हे ना मुलांच्या ज्ञानामध्ये भर पडत, इतकी छान त्यांनी तिने ॲक्टिव्हिटी राबवली होती. आणि इतकं भारी वाटलं ना इथं आल्यानंतर मला खूप म्हणजे खूप आनंद झाला. आणि ते ना सर्व प्रकारची माती, काळी माती, रेताड माती, लाल माती, पांढरी माती सर्वच इथे मांडणी केली होती बरं का. आणि खूप म्हणजे खूप छान शौर्यलाही प्रचंड आवडलं. आणि ते बघा जुन्या काळातले घड्याळ वगैरे आणि तराजू काटा, काटा वजन काटा वगैरे आपण किलोवरती वगैरे काटा करतात ना तसे काटे होते. आणि त्यांना पितळेची भांडी होती आणि शेर, चिळवं, कळवं, निळवं आणि जुन्या काळातला टेलिफोन, कॉईन बॉक्स वगैरे सर्वच होतं बरं का. आणि शिवाजी महाराजांच्या काळातलं पत्रलेखन वगैरे खूप छान होतं. आम्ही ते पूर्ण पाहून जुन्या काळातल्या अशा सर्वच म्हणजे आपण इतिहासामध्ये जे काही अभ्यासलो होतो ते सर्वच इथं मला हे पाहिल्यानंतरही छान म्हणजे.
रिपीट मला आठवण आली सर्वच मला इतिहासामधलं. आणि हे हत्यारे वगैरे होतं, खुरपं जे काही होतं ना, शौर्य खूप असं आश्चर्याने पाहत होतं, मम्मा हे काय आहे, ते काय आहे, खुरपं वगैरे ते सर्व मॅडम होत्या. त्या मॅडमने थोडासा शूट केला आणि आम्ही तिथं बराच वेळ गेलो आणि खूप छान इथे ना आमचं हे झालं बरं का. आणि नंतर ना आम्ही काय केले की थोडंसं ना बघा इथं शौर्यला तबला वगैरे वाजवायचा होता आणि बासरी वगैरे इथं शौर्यला मी दाखवत होते. खूप छान इथे ना.
आणि इथं आल्यानंतर ना इतकं छान शौर्य रमला होता ना, खूप म्हणजे खूप रमला होता. 2 तास लागले बरं का हे फिरायला, पण वाटलं नाही कसा वेळ गेला, काही कळलंच नाही आहे. आणि खूप छान, आणि लहान मुलांना ना त्यांच्या बौद्धिक विकासामध्ये आणि त्यांच्या ज्ञानात भर पडते, म्हणून आपण असे छोटे छोटे का असो ना असले उपक्रम जिथे राबवतात ना, आपण नक्की जाऊन ते पूर्ण ना आपण त्यांचं ना असं kilbil pradhrshn वगैरे पाहून यायचं. आणि लहान मुलांना तेवढंच ना वेगळं म्हणजे वेगळं असतं. डेली आपण त्यांचं घर शाळा एवढीच असते, पण असलंही त्यांना जनरल नॉलेज असेल त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये खूप छान असताना ज्ञानात भर पडते. म्हणून त्यांना कसं डोक्यामध्ये वेगवेगळे विचार असतात आणि छान वाटतं बरं का मुलांना. असं करायला खूप आवडतं आजकालच्या मुलांना, असं पूर्णच असं पाहायलाही खूप आवडतं. म्हणून मी शौर्यासाठी इथं आलते आणि शौर्यलाही फार आवडलं. आणि तुम्ही पण ना सोलापूरला आल्यानंतर ना 13 ते 26 जानेवारीपर्यंत जर आला तर ना नक्कीच या kilbil pradhrshnaला भेट द्या. आणि आम्ही तिथून आलो आणि येता येताना शौर्यला खायचं होतं केक, तर इथे केक फेमस आहे म्हणून इथे ना आहोने घेतला आम्ही. खूप छान इथे ना केकचा आस्वाद घेतला. आणि डेली कसं माझं डेलीचं routine घरातलं स्वयंपाक कामं असतं, पण आजच्या routine मध्ये मी थोडंसं चेंज केलेलं आहे. फक्त फिरून आलो आणि खूप छान वाटलं बरं का हे kilbil pradhrshn. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तो.